शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण केळीच्या ज्या प्लॉटवर आलेलो आहे, शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये आपण मच्छरांसाठी कॉन्फिडर कंपल्सरी वापरत असतो किंवा अनेक शेतकरी कॉन्फिडर वापरल्यानंतर फिप्रोनिल वापरत असतात. तर शेतकरी मित्रांनो, ते तर आपण मच्छर वगैरे रस शोषक म्हणजे जे मच्छर उडत असतात ते केळीला डंक मारत असतात त्यासाठी वापर वापरत असतो. पण करप्यासाठी आपल्याला तुमचं बजेट असेल तर मेरिऑन वापरावं लागत असतं किंवा आपलं आमिस्टा टॉप येत असतं सिजेंटाचं, ते जरी वापरलं, मेरिऑन घेतलं प्रतिपंप सात ते आठ एम एल जरी घेतलं तरी आपल्याला केळी झाडावर पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आमिस्टा टॉप जर घेतलं तुम्ही सिजेंटा सिजेंटा कंपनीचं तर ते आपल्याला पंधरा एम एल प्रतिपंपाला वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमचा बजेट अजूनही कमी असेल तर आपल्याला नेटिव्ह येत असतं, नेटिव्ह जर घेतलं पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला दहा ग्रॅमने आपल्याला फवारणी घ्यायची आहे. फवारणीमध्ये कोणतेही वॉटर सोल्युबल वापरू शकतो आपण. आणि शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल वापरताना आपल्याला एवढी काळजी घ्यायची की फवारणीद्वारे आपल्याला कंपल्सरी सिलिकॉन बेस्ड स्टिकर येत असतं, ते आपल्याला कंपल्सरी वापरायचं.